नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रियाने केला चक्क आता दिशाचा पर्दाफाश सगळ्यांसमोर. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. कारण की मित्रांनो, ह्या दिशाला वाटत असतं की आदित्यचा कायमचा काटा काढला की आपल्या रस्त्यामध्ये कोणते देखील अडथळे येणार नाही, परंतु तिचा खूप मोठा गैरसमज असतो. कारण की तिने किती जरी प्रयत्न केले तरी शेवटी पारू आदित्यला कोणत्या देखील संकटातून वाचवतच असते. आणि पारूला माहीत देखील असतं की आदित्य सरांजवळ जर मी नाही राहिली तर कोणी देखील काही करू शकतं. तर ह्या दिशाने चक्क आता बाहेरच्या लोकांना पैसे देऊन चक्क आदित्यला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, हे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल. पण त्या ठिकाणी मात्र आता पारूने जाऊन ते संकट देखील फेटाळून लावलेलं असतं. तर इकडे आता प्रियाला देखील पारूने सांगितलेलं असतं की आदित्य सरांवरती प्लीज लक्ष ठेवा प्रिया प्रिया मॅडम तुम्ही. तर प्रिया देखील लक्ष ठेवण्यासाठी तयार झालेली असते. आणि प्रिया आणि दिशा या दोघींचा देखील छत्तीसचा आकडा झालेला असतो. कारण की प्रिया दिशाचं काही देखील ऐकत नसते, कारण की तिला माहीत असतं की ही दिशा फक्त आणि फक्त ह्या किर्लोस्कर कुटुंबाला लुटायला आलेली आहे. परंतु दिश प्रियाला माहीत असतं की आपलं कोणी देखील ऐकणार नाही इथे. आणि प्रिया आणि दिशाची चांगली जोरदार भांडण देखील होतं. तर आता ही दिशा चक्क आता काय करायचं ठरवते की पारूचाच काटा काढायचं ठरवते. कारण की दिशाला कळतं की आपण डायरेक्ट काही करायला गेलो तर काही देखील शक्य होणार नाही, आणि जर आपण चक्क आता पारूचा काटा काढला तर रस्त्यामध्ये कोणी देखील येणार नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहीतच असतं की पारूने आता आदित्य सरांसाठी व्रत केलेलं असतं. तिकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर मॅडमने देखील सगळ्यांकडे भिक्षा मागून चक्क आता व्रत केलेलं असतं. पण हे सगळं करून देखील आदित्य बरा होईल का नाही हा खूप मोठा प्रश्न असतो. तर मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की चक्क आदित्य आता शुद्धीवरती येतो. तर हे सगळं पाहून मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला तर खूप आनंद होतोच, परंतु ह्या दिशाचं थोबाड पाहण्यासारखं होतं. कारण की दिशाला वाटतं की हा आदित्यला मारण्याचा एकमेव चान्स भेटलेला होता आणि तो पण माझ्या हातातून गेला, त्याच्यामुळे आता ती स्वतःला खूप दोष देत असते. तर त्यावेळेस मात्र ही दिशा प्रिया मॅडमवरती राग काढण्यासाठी जाते. परंतु तुम्हाला माहीतच आहे की प्रिया मॅडम हिचं काही देखील ऐकून घेत नाही. कारण की प्रिया मॅडम म्हणते की तुम्ही माझ्यापुढे किती जरी बडबड केली आणि काही जरी केली तर तुमचा माझा काही संबंध नाही, कारण की मी आदित्य सरांच्या कंपनीमध्ये काम करते आणि त्यांनी मला कामाला ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जे काही करायचं ते करा, पण माझ्या नादी लागू नका, नाही तर मी देखील तुम्हाला सोडणार नाही. तर त्यावेळेस मात्र ह्या दिशाला वाटतं की ही ही बाई एवढी माझ्यावरती कसं काय बोलू शकते. त्यावेळेस मात्र ही दिशा ठरवते की आता हिला देखील नोकरीवरून काढून टाकते आणि हिला देखील हिची लायकी दाखवते. पण मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की ही प्रिया मॅडमच उलट ह्या नालायक दिशाला तिची लायकी दाखवून देते. आणि पुढे तुम्हाला अजून देखील खतरनाक ट्विस्ट पाहायला भेटेल की सगळ्यांसमोर ह्या दिशाचा पर्दाफाश देखील ही प्रियाच करते. तर आता ह्या दिशाला वाटत असते की तिचं आणि प्रीतमचं लग्न होईल, पण इकडे प्रीतम मात्र प्रिया मॅडमच्या प्रेमात पडलेला असतो. तर तुम्हाला काय वाटतंय, कोणाचं लग्न कोणासोबत झालं पाहिजे? प्रीतमचं आणि प्रिया मॅडमचं लग्न झालं पाहिजे का प्रीतमचं आणि ह्या नालायक दिशाचं लग्न झालं पाहिजे? हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ह्या महामूर्ख दिशाला कोणती शिक्षा झाली पाहिजे हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, तुमच्या आवडत्या मालिका कोणकोणत्या आहेत हे देखील कमेंट करून मला सांगायला अजिबात देखील विसरू नका, कारण की इथून पुढे सगळ्या काही मालिकेंचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत येतील. तर धन्यवाद.